नमस्कार. 29 मार्च 2025ला शनी महाराजांचं भ्रमण जे आहे ते बदललेलं आहे. यामुळे अनेकांना छोटी पनोती किंवा आपण त्याला लहान पनोती म्हणतो अशी चालू झालेली आहे. ती धनुराशी आणि सिंहराशींना सध्या चालू आहे. म्हणजेच त्यांचा पत्रिकेमध्ये, राशीपत्रिकेमध्ये त्यांच्या चौथ्या आणि आठव्या घरामध्ये शनी महाराज आलेले आहेत. तर अशा प्रकारे जर का तुम्हाला शनी साडेसातीचा त्रास चालू झालेला असेल तर या लोकांनी काय करावं, एक छोटासा उपाय त्यांच्याकरता देते. त्यांनी प्रत्येक शनिवारी एक एक याप्रमाणे 9 शनिवारी 9 शनीची दानं करायची, किंवा 9 शनिवार तुम्ही हे करू शकता किंवा एकाच शनिवारी 9 दानं केली तरीसुद्धा चालू शकतील. ही दानं जी आहेत ती ओवाळून वाहत्या पाण्यामध्ये टाकायची आहेत. तर ती दानं याच क्रमाने असली पाहिजेत. नारळ, एक रुईच्या पानांचा हार, एक घोड्याची नाल, एक तांब्याची तार, मुठभर उडीद, मसूर, काळे बिब्बे, काळे तीळ हे एका शनिवारी, एक वार काळं वस्त्र, एक लोखंडी खिळा, 3 चमचे गोडे तेल आणि कापसाचे बोंडे, आणि 9व्या शनिवारी 3 चमचे शेंदूर आणि 3 चमचे तीळ. हा एक उपाय करून बघा. मला नक्की सांगा की या उपायाने काय फरक पडतोय. आपल्या कमेंटमध्ये मी या सगळ्या 9 दानांची यादी दिलेली आहे, तर ती बघा आणि त्याप्रमाणे करून बघा आणि नक्की मला या उपायाचा फायदा सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. भेटू पुढच्या भागामध्ये, तोपर्यंत धन्यवाद.